नेर्ले येथे आढळले बिबट्याचे दोन बछडे. तोड सुरू असताना आढळ. वन विभागाने ट्रॅपिंगसाठी बसवले कॅमेरे. नेर्ले येथील लक्ष्मी मंदिर बहे नेर्ले हद्दीतील रमेश गडाळे व सदाशिव गडाळे यांच्या शेतात आज दुपारी 12:30च्या सुमारास बछडे आढळले. गडाळे यांनी आधार ॲनिमल रिस्पेक्ट टीमचे प्राध्यापक विजय लोहार यांना माहिती दिली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवण्यात आले. उपवनसंरक्षक सौ नीता कट्टे, सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर अजित साजने, मानद वन्य जीवरक्षक अजित पाटील, वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अधिकारी अनिल वाजे व प्राणीमित्र युनुस मनेर व वनमजुरांनी तातडीनं घटनास्थळी भेट दिली. बिबट्याच्या बछड्यांना संरक्षित केले. शेतकऱ्यांनी दिलेली माहिती अशी की बहे नेर्ले परिसरातील लक्ष्मी मंदिराच्या पश्चिमेला रमेश गडाळे, सदाशिव गडाळे, हनुमंत गावडे, अमोल गावडे, दादासाहेब गावडे, महेश पाटील, अण्णा गावडे यांची शेती आहे. रमेश व सदाशिव गडाळे यांच्या शेतात मजुरांनी नेहमीप्रमाणे सकाळी ऊसतोड सुरू केली. दुपारी 12:30च्या सुमारास ऊसतोडणीचं काम सुरू असताना दोन बछडे मजुरांना दिसले. अनिकेत गडाळे यांनी बिबट्याचे बछडे असल्याची खात्री करत प्राध्यापक लोहार यांना दूरध्वनीवरून माहिती दिली. मणेर यांना कळवून वनविभागाला माहिती देण्यात आली. दरम्यान बछडे मिळाल्याची खात्री झाल्यावर वनविभागाने घटनास्थळी धाव घेत बछड्यांना संरक्षित केले. रात्रीच्या वेळी बिबट्या मादी बछड्यांना घेऊन जाण्यासाठी येईल म्हणून कॅमेरासह यंत्रणा बसवलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Nerle.